धसई नाक्यावरील स्वर्गीय शांतारामभाऊ घोलप चौकाचे नामकरण व सेवा सोसायटीच्या इमारतीचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण. मुरबाड तालुक्यातील ऐतिहासिक धसई नाक्यावरील स्वर्गीय माजी मंत्री शांतारामभाऊ घोलप चौकाचे सुशोभीकरण व धसई सेवा सोसायटीच्या नूतन इमारतीचे लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज करण्यात आले. धसई हे माजी महसूल मंत्री शांतारामभाऊ घोलप यांचे गाव असून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. घोलप साहेबांनंतर धसई गावाचा विकास रखडलेला होता, परंतु आमदार किसन कथोरे यांनी धसईवर विशेष लक्ष देऊन चेहरा मोहरा बदलला असून आज येथे शांतारामभाऊ घोलप चौकाचे नव्याने सुशोभीकरण केले. त्याचे लोकार्पण सुमन काकू घोलप यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर धसई सेवा सोसायटीच्या माध्यमातून भव्य दिव्य व सुंदर अशी व्यापारी इमारत बांधली असून तिचे लोकार्पण आज करण्यात आले. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.